नमस्कार. सर्व शाखीय सोनार समाज आणि बंधू भगिनी यांना मी सर्वप्रथम अभिनंदन करते. मी Priti More धुळ्यातनं बोलते आहे. 29 मे रोजी नुकतंच आपल्या धुळे शहरात समुपदेशन केंद्र स्थापन करण्यात आलं आहे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आले. सोनार सोनी सुवर्णकार समाज विधी सल्ला समुपदेशन केंद्र या नावाने एक महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू करण्यात आला आहे. समाजातील अनेक समस्यांवर सकारात्मक मार्ग सापडेल याबाबत मला पूर्ण विश्वास आहे. 28 मे रोजी या उपक्रमाचे उद्घाटन आदरणीय मिलिंद कुमार सोनार नाशिक, आदरणीय ॲडव्होकेट अमितजी दुसाने, आदरणीय डॉक्टर राजेंद्र निकुम सर, तसेच धुळे जिल्ह्यातील आदरणीय भाग्यश्रीजी विस्पुतेताई यांच्या उपस्थितीत पार पडले. या सर्व मान्यवरांनी कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि नवीन उपक्रमास त्यांच्या गरजेनुसार अधोरेखित केले. या विधी समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून विनामूल्य कायदेशीर मार्गदर्शन आपल्याला उपलब्ध होणार आहे. विवाहपूर्व, विवाहोत्तर प्रश्न, कौटुंबिक वादविवाद, व्यवसायातील कायदेशीर अडचणी अशा अनेक बाबींवर हे केंद्र योग्य मार्गदर्शन करेल. समाजातील वाद न्यायालयात न जाता समाजातच निकाली काढणे सोपे होणार आहे. या केंद्रात मुख्य उद्दिष्ट असून घटस्फोटाचे प्रमाण देखील कमी होण्यास मदत होईल. नाशिक, पुणे आणि आता धुळ्यात हे तिसरं, महाराष्ट्रात तिसरं आपल्याला यशस्वी स्थापन झालेलं कार्य आहे हे. या संकल्पनेमागे सतत झटणारे व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय मिलिंद कुमार सोनार. त्यांनी समाजहितासाठी सुरू केलेला हा प्रवास आज यशस्वी टप्प्यावर पोहोचला आहे. त्यांच्या प्रेरणेने आणि प्रयत्नांनी समाजाला योग्य दिशा मिळेल यात मला शंका नाही. कार्यक्रमाच्या दिवशी मला मिलिंद सरांचा फोन आला, मात्र मी काही कारणास्तव बाहेरगावी असल्याने कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही. पण प्रत्यक्ष उपस्थित न राहू शकताही त्यांनी जे कार्यक्रम झाल्याचे फोटो आणि त्यांचे व्हिडिओ मी बघितले, मला खूप आनंद झाला आणि मी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या.
धुळे शहर हा समाजाचा पंढरी म्हणून ओळखला जाणारा धुळे जिल्हा आहे आणि नक्कीच पुढच्या काळामध्ये मला विश्वास आहे, विठुरायाच्या कृपेने समाजाचे अनेक प्रश्न मार्गी लागतील आणि या कार्यक्रमात ॲडव्होकेट अमित सर आणि निकुम सरांचे अमूल्य मार्गदर्शन समाजाला लाभेल, यात मला शंका नाही. या उपक्रमात इतर जिल्ह्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी शुभेच्छा देते. अशा प्रेरणादायी उपक्रमामुळे समाजाला नवसंजीवनी मिळेल आणि सोनार समाजाची एकता, सबलीकरण व उन्नती अधिक आर्थिकदृष्ट्या अधिक दृढ होईल. या संपूर्ण कार्यामध्ये जे मोलाचे योगदान देणारे सहकारी, कार्यकर्ते व मार्गदर्शन करणारे यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि आभार मानते. या ठिकाणी मी शब्दाला माझ्या विराम देते. व्हिडिओ तसा खूप मोठा होऊ शकतो, पण वेळेअभावी आपल्याला सर्वांनाच इथून थोडंसं कमी शब्दामध्ये आणि अचूक माहिती अशी मिळावी, हाच एक या व्हिडिओचा उद्देश होता आणि संपूर्ण आपल्या सोनार समाजाला एक नवी प्रेरणा मिळावी, यातून समाजाचं आपण कुठेतरी देणं लागतो, या माध्यमातून आपण सतत समाजासाठी काहीतरी करत राहावं, हाच एक मुख्य मुख्य उद्देश माझा आहे. आणि कुठेही गरज भासली तर मी एक खारीचा वाटा समाजासाठी घेऊ शकेल, यात मला खूप आनंद वाटेल. धन्यवाद. नमस्कार.